नमस्कार प्रेक्षक हो, या आधीच्या भागामध्ये आपण मेष रास, त्याच्या अंतर्गत येणारे नक्षत्र आणि त्या संदर्भामध्ये मेष राशीचं व्यक्तिमत्व, career, शिक्षण, 2025 सालाबाबतची त्यांनी घ्यायची दक्षता या सगळ्या संदर्भामध्ये ज्योतिषशास्त्रामध्ये PhD पदवी प्राप्त झालेले HemantShastri Kale यांच्याकडून माहिती घेतली. आजच्या एपिसोडमध्ये आपण राशीचक्रातील दुसरी रास वृषभ रास या संदर्भामध्ये तशाच प्रकारची माहिती घेणार आहोत. त्या माहिती संदर्भात चर्चा करणार आहोत. या अंतर्गत वृषभ राशीची वैशिष्ट्य कोणती, नंतर त्यांचे राशीस्वामी कोणते आहेत, नक्षत्र कोणती येतात, स्वभाव वैशिष्ट्य काय आहेत, शिक्षण career च्या संधी कितपत असू शकतात, 2025 साल कसं जाईल या इत्यादी गोष्टींबाबत आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार गुरुजी.
नमस्कार.
आजच्या एपिसोडमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत. राशीचक्रातील दुसरी रास वृषभ रास या संदर्भात चर्चा करण्यासाठी आज आपण इथे जमलेलो आहोत. जसं गुरुजी तुम्ही सांगितलं होतं की मेष रास आणि मेष राशी अंतर्गत येणारे तीन नक्षत्र, मेष रास मंगळाच्या आधिपत्याखाली येते आणि भरणी, अश्विनी आणि कृत्तिका नक्षत्राचं एक चरण त्याच्यामध्ये येतं. तसं वृषभ रास काय आहे, त्याची नक्षत्र कोणती आहे, त्यांचे व्यक्तिमत्व काय आहे, हे सगळ्या संदर्भात आम्हाला जाणून घ्यायचं आहे. तर पहिलाच प्रश्न मला असा पडतो की जसं मेषाचं चिन्ह आहे मेंढा, तसं वृषभ राशीचं चिन्ह आहे बैल. आणि व्यवहारामध्ये आपण नेहमी असं म्हणतो की वृषभ रास का राबा आता बैलासारखा आयुष्यभर. मग खरोखरीच ह्या गोष्टी आहेत का की वृषभ राशीच्या व्यक्तींनी आयुष्यभर कष्टच करायचे आहेत? काय सांगते वृषभ रास आम्हाला?
हो, चिन्हावरून बऱ्याच लोकांचा असा समज होतो की या लोकांना आयुष्यभर राबावं लागतं, पण तसा विचार केला तर बैल हे शेतात कष्ट करणारा एक प्राणी आहे. तशा अर्थानं आता काळ राहिलेला नाही. म्हणजे अगदी निव्वळ शेतकरी असेल तर त्या पद्धतीने कष्ट करेल, पण जो ज्या क्षेत्रात आहे त्या क्षेत्रात अधिक कष्ट करेल, अधिक प्रयत्न ठेवेल तिथं, असा त्याचा अर्थ इथं आपण घेऊ शकतो.
म्हणजेच असं म्हणता येईल का गुरुजी की वृषभ राशीची लोक कुठल्याही क्षेत्रात जाऊ देत, कामाला चांगलीच?
वृषभ राशीचे लोक सगळ्या क्षेत्रात कामाला चांगले.
म्हणजे आपल्याकडे कोणी आलं वृषभ राशीचं एम्प्लॉई म्हणून तर स्वागतच करावं त्याचं.
बरोबर.
म्हणजे गुरुजी असं जनरल स्टेटमेंट करता येईल की कुठल्याही क्षेत्रामध्ये कुठल्याही कामाला वृषभ राशीची माणसं चालू शकतात?
हो, जनरल स्टेटमेंट करता येईल.
बर, मग आता पुढचा मला असा प्रश्न आहे की जसं मेष राशीचा स्वामी मंगळ आहे, तसं वृषभ राशीचा स्वामी कोणता आहे आणि त्याची वैशिष्ट्य काय आहे?
वृषभ राशीचा स्वामी आहे शुक्र.
बर.
आणि शुक्राचा कलात्मक गुण जास्त आहे.
वृषभ राशीचा स्वामी शुक्र आहे. शुक्राची वैशिष्ट्य म्हणजे सौंदर्य दृष्टी वगैरे. मग ही सगळी वैशिष्ट्ये वृषभ राशीमध्ये कशा प्रकारे दिसतात?
शुक्र राशीची स्त्री असेल तर तिच्याकडे कलात्मक गुण असतो, सौंदर्य अतिशय छान असतं त्या स्त्रीचं. कलेचा दृष्टिकोन, कलेची निर्मिती ही उपजतच त्यांच्या गुणांमध्ये दिसून आपल्याला येते.
फक्त मुलगीच असते असं नाही, वृषभ रास मुलांची पण असते, पुरुषांची पण असते, मग त्यांच्या व्यक्तिमत्वामध्ये हे दिसतं.
वृषभ राशीचा मुलगा किंवा पुरुष कोणी जरी असेल तर त्यांच्याकडे एक सौंदर्य भाव किंवा नाकी डोळी छान ज्याला म्हणता येईल अशा पद्धतीचा तरुण तडफदार एखादा मुलगा किंवा पुरुष असा असू शकतो याच्यामध्ये.
मग या शुक्राच्या राशीची वृषभेची वैशिष्ट्ये काय सांगता येतील?
वृषभ राशीची स्वभाववैशिष्ट्य ज्या क्षेत्रात जाईल तिथं काम करण्याची जी क्षमता आहे ती इतरांपेक्षा निश्चित ती योग्य किंवा चांगली असते. त्यानंतर कलाभाव हा सगळ्यात आपल्याला जास्त प्रमाणात दिसून येतो.
म्हणजे गुरुजी जातील तिथे क्रिएटिव्ह काम करतील,
जातील तिथे क्रिएटिव्ह काम करतील, पूर्णपणे योगदान देण्याचा प्रयत्न करून ते काम करतील.
त्यामुळे त्यांच्याकडे कामामध्ये सौंदर्यदृष्टी असेल, नीटनेटकेपणा असेल, काम पूर्ण होईपर्यंत काम करायचं असतं त्यांना, आणखीन कामाचा आळसच त्यांना कधी नसतो असं म्हणता येईल का आपल्याला?
कल्पनेचा विस्तार, कल्पनेला वाव किंवा नवीन गोष्टींची निर्मिती करण्याची क्षमता, ज्याला सृजनशीलता म्हणता येईल आपल्याला, तो दृष्टिकोन त्यांच्याकडे वृषभेकडे जास्त असतो.
म्हणजे त्यांच्याकडे कल्पकता असते.
कल्पक म्हणून ही लोक फिल्म इंडस्ट्री किंवा अशा जे काही गोष्टी आहेत, फिल्म इंडस्ट्री, नाटक क्षेत्र आहे, फिल्म इंडस्ट्री आहे, गायन आहे, वादन आहे, जिथं स्वतःचं कौशल्य आणि कला ह्या दोन्ही गोष्टींची उपयोग होणारे अशा क्षेत्रांमध्ये ही लोक आपल्याला आढळून येतात.
फक्त कला जेव्हा आपण म्हणतोय तेव्हा नृत्य करता येणं, अभिनय करता येणं किंवा अभियंत्याची कामं करणं या सगळ्या गोष्टी तर आहेतच आहेत. पण आपलं घर नीट सजवणं, ऑफिस व्यवस्थित ठेवणं, फायलिंग चांगलं करणं किंवा स्वयंपाक करताना वेगळ्या पद्धतीने करणं हे पण वृषभाचे वैशिष्ट्य सांगता येतील का?
निश्चित म्हणता येईल, कोणतीही वृषभेचा पुरुष असो किंवा स्त्री असो, एखाद्या ऑफिसमध्ये कॉर्पोरेट काम करू किंवा घरात असो, कुठेही जिथं असेल तिथं त्यांच्याकडं आपल्याला विशेषतः स्वच्छता, शिस्त, टापटीपणा, एक सौंदर्यात्मकपणाचा भाग हा आपल्याला विशेषतः जाणवून येईल. विशेषतः एखाद्या कार्यक्रमाचं आपल्याला जर आयोजन करायचं असेल आणि ते जर वृषभ राशीच्या व्यक्तीकडे दिलं तर निश्चित तो त्या पद्धतीने पार पाडेल, हे तिथं वैशिष्ट्य असतं.
म्हणजे गुरुजी असं आपल्याला म्हणता येईल का, एक जनरल स्टेटमेंट करायचं झालं तर, की एखाद्या घरामध्ये आपण गेलो तर ते घर एखाद्या वृषभेच्या स्त्रीचं आहे, त्या घराची रचना नीटनेटकेपणा बघून सांगता येतं का आपल्याला? अंदाज करता येईल का त्याचा?
अंदाज करता येईल, नक्की करता येईल, कारण त्याच्यामध्ये घराचे पडदे, घराची रंगरंगोटी, दारातली रांगोळी ह्या सगळ्या गोष्टी बघून आपण ठरवू शकतो की साधारणतः ही वृषभेची स्त्री असेल. कारण रांगोळी काढण्याची ती त्या व्यक्तीची पद्धत, घरातली जी रंगसंगती आहे सगळी, त्या रंगसंगतीचा विचार किंवा घरातलं इंटिरियर, घरातले पडदे याच्यावरून आपण हे ठरवू शकतो की ही व्यक्ती घरात नक्की कोणीतरी किंवा ज्याने कोणी ठरवले ती व्यक्ती वृषभेची असावी.
अच्छा, म्हणजे फक्त स्त्रीच असेल असं नाही तर पुरुष पण असू शकेल.
पुरुष असू शकतो.
किंबहुना असं म्हणता येईल आपल्याला की त्या घरामध्ये कोणीतरी वृषभ राशीचा आहे म्हणून त्या घराला सौंदर्य प्राप्त झाले. गुरुजी, आतापर्यंत आपण वृषभ राशीचे शुक्राची रास म्हणून ओळखतो, पण फक्त शुक्राचीच रास नाही, जसं मेष राशीचं आपण पाहिलं होतं की मेष राशीमध्ये 3 नक्षत्र येतात, 3 नक्षत्रांचे पण स्वामी असतात आणि त्या दोन्हींचं कॉम्बिनेशन मिळून ती रास ठरत असते. तसं वृषभ राशीची जी 3 नक्षत्र आहेत, कृत्तिका, रोहिणी आणि मृग, मग यांचे स्वामी कोण आहेत आणि त्यांचा शुक्राशी जेव्हा संबंध येतोय तेव्हा ते कॉम्बिनेशन, ते व्यक्तिमत्व काय सांगतं?
साधारणतः राशीचा स्वामी शुक्र आणि नक्षत्राचा स्वामी रवी ह्या दोन ग्रहांचे गुण त्या नक्षत्रामध्ये किंवा त्या व्यक्तीमध्ये दिसतात. याचा विचार केला आपण तर लक्षात येईल आपल्याला की रवी आणि शुक्र साधारणतः ही राजा राणीची जोडी ग्रहांमध्ये समजली जाते. तशा पद्धतीने विचार केला तर एक दर्जेदारपणा ज्याला म्हणतो, कलेतला एक दर्जेदारपणा, कलेतला सात्विकपणा ह्या गोष्टी त्या व्यक्तीकडे असतील किंवा कोणतीही जी कला असेल त्या कलेला प्रतिष्ठा मिळण्याचा योग असणं, असा योग ह्या व्यक्तींच्या किंवा ह्या दोन नक्षत्र किंवा राशींच्या बाबतीत आपल्याला जाणवतो.
म्हणजे कोणतंही काम जेव्हा कृत्तिका नक्षत्र आणि वृषभ राशीच्या व्यक्तीने हातामध्ये घेतलं तर ते एक दर्जेदारच काम असतं. रवी म्हणजे प्रखर, तेजस्वी, बुद्धीचा करता, त्याच्यामुळे ते बुद्धी लावून केलेलं काम, दर्जेदार काम, समाज मान्यता मिळणारं काम आणि परिपूर्ण काम असं आपल्याला म्हणता येईल.
बरोबर.
त्याच्यामुळे कृत्तिका नक्षत्र फार महत्वाचं दिसतंय वृषभ राशीसाठी. मग आता गुरुजी पुढचं वृषभ रास आणि रोहिणी नक्षत्र यांचं कॉम्बिनेशन व्यक्तिमत्वावर कसा प्रभाव टाकतं?
रोहिणी नक्षत्र जे आहे वृषभ राशीसाठी, कारण चंद्र वृषभेत उच्चीचा मानला जातो आणि रोहिणी नक्षत्र हे चंद्राचं लाडकं नक्षत्र आहे, त्यामुळं सौंदर्याची खाण म्हटलं गेलेलं आहे त्याला, त्या रोहिणी नक्षत्राला. त्यामुळे निश्चित रोहिणी नक्षत्राचा पुरुष असो, रोहिणी नक्षत्राची स्त्री असो, त्यांच्याकडे एक सौंदर्य, एक सात्विकपणा, एक शीतलता ह्या गोष्टी आपल्याला दिसून येतील त्याच्यामध्ये. आणि चंद्र आणि रवी हे दोन ग्रह जेव्हा एकत्र किंवा चंद्र आणि शुक्र हे ग्रह जेव्हा दोन एकत्र येतात त्यावेळी त्याच्यामध्ये भावनिक पद्धतीने केलेला कलात्मक प्रकार किंवा कलात्मक काही जी काही क्रिएटिव्हिटी आहे ती कलात्मक भावनिक त्याला टच असेल असा त्याचा अर्थ आपण किंवा तशा पद्धतीचे गुण आपल्याला वृषभ राशीच्या व्यक्तीमध्ये दिसून येतात.
म्हणजे चंद्राला मनाचा कारक असं म्हटलेलं आहे,
चंद्राला मनाचा कारक म्हटले आणि शुक्राला कलेचा कारक म्हटलेलं आहे. मन आणि कला ह्या दोन गोष्टी एकत्र आल्या तर तिथे निश्चित भावनेचा संबंध येतो. एखादं बघा आपण बघतो की अतिशय चित्राकडे त्या बघून आपल्याला काहीतरी त्यांनी भावनिक त्यांनी खूप केलेलं आहे, इमोशनल टच असतो त्या ड्रॉइंगला किंवा त्याची काही रांगोळी काढली असेल
समोरच्याला पण जाणवतं. म्हणजे
समोरच्याला जाणवतं, तर ती व्यक्ती निश्चित समजायचं आपण की तिथं चंद्र आणि शुक्र हे दोन ग्रह एकत्र आलेले आहेत आणि त्याचा हा इफेक्ट आहे.
वृषभ रास आणि कृत्तिका नक्षत्र असेल तर तिथं तेज असतं, कारण तिथं रवीची साथ आहे शुक्राला. तसं वृषभ रास आणि रोहिणी नक्षत्र म्हणलं की चंद्राच्या साथीमध्ये तिथं भावनिकता जास्त आहे. मग असं आपल्याला म्हणता येईल का की वृषभ रास आणि रोहिणी नक्षत्राच्या असलेल्या व्यक्ती या जास्त भावनिक असतात, संवेदनशील असतात?
हो, भावनिक आहेत, संवेदनशील आहेत, पण तशा अर्थाने निगेटिव्ह अर्थानं सेन्सिटिव्ह नाही आहेत त्या, पॉझिटिव्ह अर्थानं सेन्सिटिव्ह आहेत.
कारण चंद्र प्रबळ येतो, त्यामुळे नकारात्मकतेकडे नाही येते.
मग आता उरली दोन चरण मृग नक्षत्राची. मग वृषभ रास आणि मृग नक्षत्र, मग यांचं कॉम्बिनेशन काय सांगाल?
मृग नक्षत्र मंगळाचं आहे. मृग नक्षत्राचा स्वामी मंगळ आहे आणि वृषभेचा स्वामी शुक्र आहे. शुक्र आणि मंगळ हे दोन ग्रहांचं जर कॉम्बिनेशन केलं आपण तर लक्षात येईल या लोकांना इलेक्ट्रिक, इलेक्ट्रॉनिक्स, काही इलेक्ट्रिकचे गॅजेट्स ह्याच्यामध्ये जास्त इंटरेस्ट या लोकांना दिसून येतो. त्याच्यामध्ये काम करायला आवडतं. मोबाईल आहे, काही तुमचं लॅपटॉप आहे किंवा तत्संबंधित आणि गॅजेट आता मार्केटमध्ये, त्या गॅजेटशी संबंधित काम करणं ह्याच्यामध्ये या लोकांना जास्त इंटरेस्ट असतो.
मग हे जेव्हा आपण म्हणतो की वृषभ रास अशी आहे, मग ती बुद्धीची पण कारक आहे, ती मनाची पण कारक आहे, ती हुशार पण आहे, ती कलात्मक पण आहे, हे सगळे जर वृषभेचे गुण असतील आणि शिवाय ते पृथ्वी तत्व जर असेल तर मग अशा वृषभ राशीच्या व्यक्तींच्या मित्रपरिवाराबद्दल काय सांगता येईल?
वृषभ राशीच्या लोकांना मित्रपरिवार <clears throat> कलाक्षेत्रामुळं तशा अर्थानं मित्रपरिवार भरपूर असतो, पण खरी मैत्री त्यांची मोजक्याच लोकांशी असते.
मग ते कोणत्या राशीच्या व्यक्तींशी जास्त मैत्री चांगली करू शकतात?
विशेषतः त्यांचं कर्केशी चांगलं जमतं, मिनेशी चांगलं जमतं. जलतत्वाच्या राशीत त्यांच्याशी जरा जास्त बॉन्डिंग असतं या लोकांचं.
अच्छा, म्हणजे जलतत्वाच्या राशींशी त्यांच्या जास्त चांगलं जमू शकतंय.
कारण वृषभ ही पृथ्वी तत्वाची रास आहे आणि पृथ्वी तत्वाला सामावून घेण्याची क्षमता किंवा त्या दोघांचं बॉन्डिंग, तो ओलावा निर्माण करण्याची क्षमता जलराशीत आहे.
म्हणजे मग वृषभ मेष, वृषभ कर्क, वृषभ मीन, वृषभ वृश्चिक हे सगळे जलचारशी येत आहेत, हे सगळ्यांशी जुळणार तर वृषभेचं.
हेच होऊ शकतं.
जसं आधीच्या एपिसोडमध्ये आपण पाहिलं की मेष रास म्हणलं की सेनापती आहे, नंतर त्यांनी युद्धावर जावं किंवा सेनापती बसावं, इलेक्ट्रॉनिक्समध्ये त्यांनी जास्त काम करावं. तसं वृषभ राशीच्या व्यक्तींनी शिक्षण कोणत्या प्रकारचं घ्यावं की ज्याच्यामध्ये त्यांना जास्त गती असेल?
वृषभ राशीच्या लोकांनी साधारणतः ह्या तीन ग्रहांचा, साधारण चार ग्रहांचा समावेश होतो. एक कृतिका नक्षत्राचा स्वामी रवी बघितला आपण, मृग नक्षत्राचा मंगळ आणि रोहिणीचा चंद्र, म्हणजे चंद्र, मंगळ आणि रवी ह्या तीन ग्रहां आणि शुक्र ह्या तीन ग्रहांचं कॉम्बिनेशन जर आपण विचारात घेतलं तर ही लोक साधारण आर्किटेक्चर ह्या क्षेत्राशी संबंध यांचा बऱ्यापैकी दिसून येतो. दुसरा आहे तो फॅशन डिझायनिंग आहे, इंटिरियर डेकोरेटर आहे किंवा जिथं कलेचा संबंध येतो, सिव्हिल इंजिनियर काही प्रमाणात याच्यामध्ये दिसून येतील, सॉफ्टवेअर इंजिनियर काही प्रमाणात याच्यामध्ये दिसून येतील, की जिथं काहीतरी नवीन नवनिर्मिती करायची आहे अशा ठिकाणी वृषभेच्या लोकांना वाव असतो आणि तिथे हे जाण्याचा प्रयत्न करतात.
म्हणजे बऱ्यापैकी कोणतंच क्षेत्र वृषभ राशीला वर्ज्य नाही. जिथं नवनिर्मिती आहे,
नवीन निर्मिती करतील आणि कष्ट करण्याची क्षमता इतर राशीपेक्षा जास्त असते लोकांच्याकडे, की जिथं जाऊ तिथं पूर्णपणे वाहून घ्यायचं, काम करायचं, याच्यामुळे ते पुढं पण जातात आणि करण्याची क्षमता असते, यश आणायचं.
यश आणायचंच. गुरुजी, वृषभ राशीचं वर्णन जर नक्षत्रांच्या अनुषंगाने करायचं झालं तर वृषभ राशीच्या कृत्तिकेचं स्वामी आहेत रवी, त्याच्यामुळे बुद्धीचा कारक रवी. चंद्र आहे रोहिणीचा स्वामी, ते मनाचा कारक आहे. मृग हे क्रिएटिव्हिटीसाठीच असलेलं नक्षत्र आहे. म्हणजे मन, बुद्धी, सृजनशीलता, स्वभाव शांत असणं हे सगळी वैशिष्ट्य जेव्हा तिथे येत आहेत आणि वृषभ रास त्या दृष्टीकोनातून चांगली असं जरी आपण म्हटलं तरी सुद्धा जसं आपण मेषाला म्हणतो की धडाडीची रास आहे, पराक्रमी रास आहे, एक घाव दोन तुकडे करते, कर्तृत्व गाजवते, पण तरी सुद्धा त्यांनी धडका घेऊ नये, पुनर्विचार करावा आपल्या कृत्य करताना, चटकन निर्णय घेऊ नये, थोडा संयम पाळावा. तसं तुम्ही वृषभेला काय सांगाल की वृषभेचे कच्चे दुवे कोण आहेत की ज्याच्यावर त्यांनी काम करणं गरजेचं आहे?
हो, वृषभ राशीच्या बाबतीत असं बऱ्याच वेळा घडून येतं की साधारणतः त्यांच्यामध्ये प्रचंड कष्ट करण्याची जी तयारी असते त्या तयारीचा गैरफायदा खूप वेळा घेतला जातो. म्हणजे त्यांच्या मोबदल्यापेक्षा जास्त काम करून घेणं असं बऱ्याच वेळा ह्या लोकांच्या बाबतीत केलं जातं. तर त्या दृष्टीने सतर्क राहणं खूप गरजेचं आहे वृषभेच्या लोकांनी, की आपला गैरफायदा कुणी घेऊ नये.
म्हणजे वृषभेच्या लोकांना कामाची हौसच असते
कामाची हौस पण
आणि म्हणून त्यांनी थोडं सांभाळून घ्यायला हवं.
हा चुकीचा वापर कुणी करून घेत तर नाही ना, याचा विचार त्यांनी नक्की केला पाहिजे.
कोणतीही रास असेल तर ती स्त्री आणि पुरुष दोघांची पण असते. तशी वृषभ रास पण स्त्रियांची पण असते आणि पुरुषांची पण असते. आपण बघताना मागच्या राशीमध्ये असं पाहिलं की मेष रास जरा पुरुषांची असेल तर जास्त योग्य राहतं. मग तसं पुरुषांची वृषभ रास असेल तर हानी काय पोचते?
पुरुषांची असेल तर हानी असा त्याचा अर्थ नाही घेता येणार, पण पुरुष एखादा पुरुष जो आहे अर्थात त्याचं नक्षत्र कुठलं आहे त्याच्यावर पण ते ठरेल, पण तरी सुद्धा पुरुषांमध्ये सुद्धा आपल्याला हे कलागुण दिसतील की एखादा पुरुष उत्तम रांगोळी काढतोय, एखादा पुरुष उत्तम अगदी स्त्रीपेक्षाही उत्तम मेहंदी काढतोय, उत्तम स्वयंपाक करतोय, हे गुण आपल्याला शुक्राच्या पुरुषांमध्ये दिसतात. अर्थात त्या पद्धतीचा तो पुरुष असेल, दिसायला निश्चित तो चंद्रासारखा शुभ्र, हँडसम हे गुण त्याच्यामध्ये आलेले असतील.
म्हणजे वृषभ राशीच्या व्यक्ती ज्या असतात त्या सौंदर्यवान असतात, दिसायला छान असतात, शरीराशी चांगली असते, हे सगळं झालं. गुरुजी, मेष राशीच्या व्यक्तींसाठी जोडीदार हा प्रामुख्याने धनु राशीचा, सिंह राशीचा किंवा मेषेचाच असावा. त्यांचा संसार सुखाचा होतो किंवा समविचारी राहतात ते. तसं वृषभ राशीच्या व्यक्तींनी आपला जोडीदार कोणत्या राशीचा निवडावा की जेणेकरून त्यांचा संसार सुखाचा, आनंदाचा होईल?
वृषभेला अर्थात त्याच्यापेक्षा जी काही ती स्त्री रास आहे त्यामुळे त्याला पुरुष राशीबद्दल अट्रॅक्शन चांगलं असतं. म्हणजे मेषेबरोबर जमेल, सिंहेबरोबर जमेल. बॉन्डिंगच्या दृष्टीने विचार केला, मनाच्या दृष्टिकोनातून थोडं कर्केशी जमेल.
या पद्धतीने जमू शकतं.
बरं, मग आणखीन उत्सुकतेचा प्रश्न असा आहे मला की वृषभ राशीची स्त्री जास्त शोभून दिसते, पण समजा वृषभ राशीचा पुरुष असेल मग त्यांचा जोडीदार कोणत्या राशीची स्त्री जास्त समर्पक ठरेल?
कर्क असेल तर उत्तम.
आणि या व्यतिरिक्त कोणत्या राशीचा नसावा जोडीदार?
ते धनुराशीशी नसावं हे नक्की, बाकी तुळशी पण जमू शकतं.
गुरुजी, असं होतं का हो खरंच की वृषभेचा नवरा आहे आणि कर्केची त्याची बायको आहे, पत्नी आहे, तर मग वृषभेचं आहे काबाड कष्ट करायला आवडतात, कामाची आवडत जास्त, नीटनेटका जास्त आवडतं, म्हणून तो जास्त घरामध्ये काम करतो, किंवा वृषभेच्या नवऱ्याला घरात काम लागतं राशीनुसार, असं होतं का? असं काही होऊ शकतं का?
नाही नाही, ते काही घरांमध्ये दिसून येईल, पण ते तसा अर्थ नाहीये. कारण प्रत्येक घराचे विचार, संस्कार, संस्कृती किंवा त्या पुरुषाच्या पत्रिकेतले ग्रह, जरी तो स्त्री राशीत असला पण त्याचे पुरुष ग्रह जर पॉवरफुल असतील तर तो त्या गोष्टींमध्ये फार रमणार नाही. अर्थात त्याच्या पत्रिकेतला मंगळ खूप पॉवरफुल आहे, रवी खूप पॉवरफुल आहे, तर तो त्या गुणांवर थोडंसं पांघरून येईल, त्याच्या ते गुण त्याचे उठून दिसणार नाहीत.
अच्छा अच्छा, म्हणजे तो काबाड कष्ट करणार नाही पण त्याच्या कामामध्ये तो दादा असेल
की घरातच काम करेल असं त्याचा अर्थ होत नाही.
असा अर्थ होत नाही ना? चांगली गोष्ट आहे. मग आता वृषभ रास असलेल्या यशस्वी व्यक्तींचे काही उदाहरण सांगता येतील का?
वृषभ रास असणाऱ्या व्यक्तीचं उदाहरण आपल्याला सर्वोत्तम जे ज्यांनी आता आपण कोणती क्षेत्र मगाशी विचारलं त्या क्षेत्रामध्ये आता के नारायण मूर्ती हे नाव जे आहे ते सगळ्यांना परिचित आहे आणि त्यांनी कशा पद्धतीनं काम केलं हे पण आपण बघतोय, ऐकतोय वेगवेगळ्या माध्यमांमधनं. तर ते वृषभ राशीचं एक उत्तम उदाहरण आपल्याला देता येईल की सॉफ्टवेअर सारख्या क्षेत्रामध्ये त्यांनी काम केलेलं आहे आणि ते शुक्राची रास असल्यामुळं अर्थात त्याचा संबंध तिथे येतो.
म्हणजे खरोखरीच के नारायण मूर्ती यांनी त्यांची वृषभ रास सिद्ध केली आहे की तिथं जाऊन इन्फोसिस सारखं गोष्टी.
हो, कारण त्याच्यामध्ये बघा तुम्ही कृतिका नक्षत्र आहे त्यांचं, कृतिका नक्षत्राचं जे काही धाडस आहे, डेअरिंग आहे, ते त्यांच्यामध्ये आपल्याला दिसून येतं. शुक्राचा जो कलाभाव आहे तो दिसून येतो आणि मृग म्हणजे मंगळ, मंगळाचा सुद्धा नेतृत्व गुण आहे. ह्या तिन्ही गोष्टींचा त्यांनी तिथं वापर केलेला आपल्याला दिसून येईल. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे वृषभ राशीचं जे चिन्ह आहे बैल, अर्थात ते सिम्बॉलिक आहे, पण त्याच्याप्रमाणे सतत कष्ट करणं त्या क्षेत्रात आणि आपलं काम पुढे नेणं ही वृषभ रास आपल्याला म्हणता येईल.
वा, आता महत्वाचा प्रश्न, 2025 साल येतंय, जसं आपण मेषेचंही पाहिलं की नवीन रास नवीन वर्ष कसं जाईल त्यांना, तसंच हे 2025 साल वृषभ राशीसाठी कसं असेल?
वृषभ राशीच्या व्यक्तींना 2025 या सालाचा विचार केला तर साधारणतः गुरु आणि शनी या दोन ग्रहांवरून बरंच काही राशी भविष्य ठरत असतं. त्यापैकी आता मार्च एप्रिलमध्ये गुरु, शनी, राहू, केतू हे सगळे ग्रह बदलत आहेत आणि त्या अनुषंगाने विचार केला तर आपल्याला लक्षात येईल की त्याच्यामध्ये शनी हा 11वा येतोय, म्हणजे खऱ्या अर्थानं तो लाभदायकच आहे, त्याबद्दल काही हेच नाही, म्हणजे शंकाच नाही. आणि गुरु दुसरा येतोय, त्यामुळे दोन्ही महत्वाचे जे दोन ग्रह आहेत हे अतिशय फायदेशीर आहेत. त्यामुळे वृषभ राशीच्या लोकांना हे वर्ष बऱ्यापैकी चांगलं जाईल.
म्हणजे शैक्षणिकदृष्ट्या
शैक्षणिकदृष्ट्या पण चांगलं जाईल, आरोग्याच्या दृष्टीने चांगलं जाईल, आर्थिक प्राप्तीच्या दृष्टीने चांगलं जाईल, ज्यांना काही career च्या दृष्टीने प्रयत्न चालू आहेत त्यांना पण ते चांगलं जाईल. विशेषतः ज्यांचे विवाह रखडले त्यांच्यासाठी पण हे चांगलं जाईल.
2025 हे वृषभ राशीसाठी लाभदायक आहेच आहे, पण अजून लाभ मिळवण्यासाठी, लाभात लाभ मिळवण्यासाठी वृषभ राशीच्या व्यक्तींनी कोणत्या देवतेची उपासना केली पाहिजे?
वृषभ राशीच्या व्यक्तींनी खरं तर त्यांचा राशी स्वामी शुक्र ग्रह आहे आणि शुक्राची देवतेचा विचार केला तर महालक्ष्मी, ज्यांची कुलदेवी महालक्ष्मी आहे त्या महालक्ष्मीची उपासना करावी किंवा आपली जी कुलदेवी असेल ते देवीची उपासना करावी. विशेषतः त्यांनी जर ओम शुक्राय नमः ह्या जपाचा जर जपमाळ केली समजा त्यांनी 108 वेळा जप केला रोजचा, तर बऱ्यापैकी त्यांना त्या राशीला शुभफळ मिळू शकतं त्याच्यामध्ये, किंवा त्यांच्या समस्यांवर काही ना काहीतरी उपाय योजना होऊ शकते.
आता हे सर्व झालं, आपण एक समग्र संकल्पना, समग्र विचार वृषभ राशीचा केला. 2025 साल कसं जाईल हेही पाहिलं, पण तरी सुद्धा वृषभ राशीच्या व्यक्तींना तुम्ही सर्वसाधारण सल्ला काय द्याल?
वृषभ राशीच्या व्यक्तींना अतिशय उत्साही असणारी रास आहे. जे काम पडेल ते प्रामाणिकपणे करण्याची क्षमता असणारी ही रास आहे. पूर्ण योगदान देऊन काम करणारी ही रास आहे. फक्त ह्या राशीने एकच लक्षात घेतलं पाहिजे की ह्या आपल्या प्रामाणिक गुणांचा फायदा समोरच्याने घेऊ नये याची काळजी घेऊन त्या व्यक्तीने वावरावं.
म्हणजे आपलेच गुण आपल्याला त्रासदायक ठरू नयेत याची दक्षता त्यांनी घ्यावी.
हो, अति सर्वत्र वर्ज्यते.
अति सर्वत्र वर्जयेत हा मोलाचा सल्ला वृषभ राशीच्या व्यक्तींना देण्यात येतोय. छान माहिती सांगितलीत गुरुजी. वृषभ रास म्हणजे काय, वृषभ राशीची वैशिष्ट्ये कोणती, नक्षत्र कोणती, सगळ्यात लाडकं नक्षत्र चंद्राचं हे वृषभ राशीमध्ये पडतं, त्याच्यामुळे वृषभ रास विशेष आहे असं मला तरी वाटतंय आत्ता तरी सध्या. आणि या सगळ्याबद्दल की तुम्ही पुन्हा एकदा मोलाचं मार्गदर्शन केलंय, 2025 सालाबद्दल उत्तम भविष्य वृषभ राशीचे सांगितलंय. त्यामुळे वृषभ राशीचं हे आजचं आपलं चर्चा जे वृषभ राशीचे लोक ऐकतील ते खरोखर आनंदी होतील आणि त्यांचा आनंद असाच 2025 साल अखेरापर्यंत टिकावा अशी आपण देवाला प्रार्थना करूया. तुम्ही खूप छान माहिती सांगितली, पुनश्च तुमचा धन्यवाद.
धन्यवाद.
प्रेक्षक हो, आत्ता आपण वृषभ राशीची माहिती पाहिली. निश्चितपणे वृषभ राशीचे प्रेक्षक आनंदी झाले असणार आहेत, कारण सगळं चांगलं चांगलंच आपल्याला ऐकायला मिळालेलं आहे. तरी पण गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे अतिसर्वत्र वर्जित, वृषभ राशीच्या व्यक्तींनी कामं समजून उमजून करावीत, अति कामं करू नयेत, एवढं एकच महत्त्वाची गोष्ट आहे. नवीन वर्षासाठी वृषभ राशीच्या व्यक्तींना भरपूर भरपूर शुभेच्छा. मेष राशीच्या एपिसोडमध्ये पण मी सांगितलं होतं की फक्त आमची मेष नाही, आम्ही ऐकणार नाही, बघणार नाही, आमची वृषभ नाही म्हणून बघणार नाही, असं न करता सगळ्यांना मनापासून विनंती की 12 राशींचं जी चर्चा एपिसोड्स आम्ही तुमच्यासमोर घेऊन येतो आहोत तो प्रत्येक एपिसोड बघा, त्या प्रत्येक एपिसोडचा आनंद घ्या. 12 राशी, 12 स्वभाव, 12 लक्षणं, 12 ग्रह हे सगळं काय असतं ह्या सगळ्याची थोडीशी चुणूक तुम्हाला समजेल, थोडंसं तुम्हालाही ह्या गोष्टीमध्ये रस वाटायला लागेल आणि तदनुषंगाने तुम्हाला दैनंदिन जीवनामध्ये कसं वागावं, कसं प्रेडिक्शन करावं या संदर्भातले एक गाईडलाईन मिळेल. म्हणून विनंती आहे की तुम्ही हे सगळे एपिसोड पुन्हा पुन्हा बघा. तुमच्या मौल्यवान सूचना आम्हाला निश्चितपणे करा. नवीन एपिसोड आणखीन चांगला करण्यासाठी त्या सूचनांची आम्हाला आवश्यकता आहे. आमचा हा व्हिडिओ बघा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सगळ्यांना सांगा की नवीन व्हिडिओ घेऊन आम्ही येतो. पुढचा व्हिडिओ निश्चितच ह्याच्या पुढची रास आहे, मिथुन रास, त्याच्यावर आपण करतो. धन्यवाद.